राज्य अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका यांनी जे नियम घालून दिले आहेत त्या नियमाला अनुसरून हे भव्य दिव्य असं मैदान संपन्न झालं. आणि आज एक पारदर्शकपणा कशाला म्हणायचं, साडेचार वाजता या ठिकाणी दिवसा सकट या ठिकाणी मैदानाचा फायनल आपल्याला पाहायला मिळाला. आजचे भव्य दिव्य असं मैदान कोरेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं. कारखेलकरांचं एक भव्य दिव्य असं शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानाला सबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या बैलगाडी मालकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. सर्वप्रथम बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. आजच्या मैदानाचं झेंडा पंचांचं काम ज्यांनी बघितलं असे पप्पू मंडले आणि बाळासाहेब खुमने आपल्या सुद्धा ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. त्याचबरोबर निकाली पंच अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका या सगळ्यांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.
नाव लिहायचं, नाव लिहायचं.
सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. गटाचे या ठिकाणी चव्वेचाळीस फेरी दोन सामने अशा सेहेचाळीस गाड्या या ठिकाणी सेमीला पात्र झाल्या. त्यातल्या या ठिकाणी आठ सेमी झाले आणि आठ गाड्या फायनलच्या या ठिकाणी खाली पळा गेल्या. त्या फायनलचा फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी आमच्याकडे आणून दिलाय, तो निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजचा भव्य दिव्य असा कोरेश्वर केसरी मैदान आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ मधून पलीकडे शिवशंभो प्रसन्न भगवान सेठ गुरव वैजनाथ कर्जत सूर्यदैवत सेठ होळकर पाटील लोणंद या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक आठ वरती प्रेम भैया सुळके, बळराम पोळे, संतोष राजपूत, सरवर खान यांचा ओंकार पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला भगवान शेठ गुरव, शौर्य दवर शेठ गोयकर लोणंद यांचा राजा पळाला. राजा आणि ओंकार आजच्या भव्य दिव्याच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान कोळेश्वर देवाच्या यात्रेचं औचित्य साधून आयोजित केलेल्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून पारी गाडी श्रुती अरविंद अंबाडे, ज्ञानेश्वरी अंबाडे, ज्ञानेश्वरी अंबाडे आणि शनी शिंगणापूरकरांचा बटलर आणि बाजी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक सहा वरती भैया पाटोळे करंजेपूरकरांचा छोटा बाजी पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी श्रुतिका अरविंद आंबाडे, ज्ञानेश्वरी आंबाडे, शनी शिंगणापूर यांचा बटलर पळाला. बटलर आणि बाजी आजच्या भव्य दिव्य मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान, कुठल्याही गाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय झाला नाही असं बारामती तालुक्यातील एक नामांकित मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक मधून पाली गाडी किरण सेठ वाघ, महाराष्ट्र केसरी सुंदर आणि सोनेभाऊ शेळके यांचा आदत किंग सौती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक वरती किरण शेठ वाघ, ऋतिक वाघ शिर्डीकरांचा सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला सोन्या शेळके, आदित्य शेळके नांदुरे शिंगोटेकरांचा यांचा सर्किट पळाला. सर्किट आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच मधून पळी गाडी कोरेश्वर बसून हनुमंत इंदुलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशा मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी अविनाश वाबळे कारखेलकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला रणवीर राहुल पाटील, संस्कार रणजित पाटील तरंगपाकरांचा मथुर. मथुर आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी मागच्या टप्प्यापर्यंत चौघांच्या लढत चालू होती आणि आजच्या कोरेश्वर केसरी कारखेलकरांच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी आई भेकराई माता प्रसन्न पैलवान यश संदीप कारपळ फुरसुंगी चेता ग्रुप सलाबतपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक तीन वरती यश संदीप काका हरपळे फुरसुंगीकरांचा गुरु पळाला आणि त्याच्या जोडीला राहुल खांडेकर यांचा एलपी पळाला. एलपी आणि गुरु आजच्या भव्य दिव्य मैदानातील चार नंबरचे मानकरी.
तिघांच्यात परत एकदा लढत झाली आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी आई मुकाय माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सात वरती शंभूबाजी ग्रुप खडकवासला पलान निखिल शेठ निखिल शेठ कोरडे पलान प्रवीण शेठ दसवडकर यांचा घरचा साथ पळाला. बुलेट आणि हौशा हौशा आणि बुलेट आजच्या भव्य दिव्य मैदान मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
दोघांच्यात परत एकदा लढत झाली आणि आजचं भव्य दिव्य असा कोरेश्वर देवाची यात्रा श्रावण मास म्हणून या गावच्या यात्रेचं नाव या महाराष्ट्रभर असा कारखेलकरांचा मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून पाली गाडी निलेश प्रमोदराव काळमेत गुरुदेव यवतमाळ कुणा यश बापूसेठ आंबेकर वडकी पुणे कुणाल शेठ तावरे पाटील मोरगाव उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चार वरती निलेश प्रमोद कामत यवतमाळ यांचा फायर शेट पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला कुमारी अरुण मोहन देडगे नांदेड सिटी खडकवासला यांचा भारत पळाला. भारत आणि फायर शेट आजच्या भव्य दिव्य अशा कारकीर्द मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आजच्या भव्य दिव्याच्या कोरेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या कारखेलकरांचा पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून पाली गाडी अजय भरत पाटील दापोली भिवंडी तात्यासाहेब कचरे पाटील कचरेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन होती अजय भरत पाटील दापोली भिवंडी पलान तात्यासाहेब कचरे विजय कचरे मिस्त्री यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे बापूशेठ आंबेकर कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला.
अर्जुन आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य अशा कारकीर्द केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ कारखेलकरांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद.